आम्ही ब्रह्मवाडी शिंदगी बुद्रुक येथील सर्व रहिवासी आज रोजी तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आमचं निवेदन ह्याच्यासाठी आहे की आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात, तर त्या निवडणुकीवर गावकऱ्यातर्फे आम्ही सर्वांनी मिळून एकमताने या निवडणुकीवर, या मतदानावर आम्ही बहिष्कार टाकण्याचं गावानं एकमुखी काल रात्री सर्वांनी ठराव घेतला. त्या अनुषंगानं आम्ही सर्वांनी आलो आणि मॅडमपाशी आज आम्ही निवेदन देत आहोत. आमचा विषय असा आहे की आज ब्रह्मवाडी गावाला स्वातंत्र्य काळापासून फक्त एक वेळेस रस्ता झाला आहे. ब्रह्मवाडी गाव हे मोग्यापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. आज एक वेळेस रस्ता झाला आहे. ती रस्त्याची अवस्था एवढी दुरावस्था अवस्था एवढी खराब आहे की एखादी जर लेडीज प्रसूती वेदनामध्ये जर आली तर कुठं वाटेमध्येच प्रसूती होती का काय, अशी परिस्थिती त्या रस्त्याची आहे. दुसरी अडचण अशी आहे की त्या गावाला बस नाही. त्या गावाहून येणारे जे शाळकरी विद्यार्थी आहेत, कॉलेजमधले विद्यार्थी आहेत, त्या प्रत्येकाला मोघ्याला यावं लागतं आहे. 2 किलोमीटर, 2.5 किलोमीटर चलत यावं लागतं आहे, तरी ते रस्ता चांगला नाही. आज अहमदपूरच्या काही गाड्या छोट्या छोट्या मुलाला आणण्यासाठी जातात, पण त्या गावामध्ये जात नाहीत. का तर रस्ता चांगला नाही. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सुद्धा त्रास होतो आहे. ही आमच्या प्रमुख अडचणी आहेत. मग आम्ही गावानं एकमुखानं असा ठराव घेतला की आपल्याला ह्या निवडणुकीवरच आपल्याला बहिष्कार टाकायचे. आपण प्रत्येक वेळेस प्रशासनाला, राजकीय मंडळींना विनंती केली की बाबा हे आमच्या गावचा रस्ता करा, गावचा रस्ता करा, पण अद्यापर्यंत कोणी लक्ष दिलं नाही. आणि कुणी लक्ष न दिल्यामुळं आम्हाला नाविलाज असतो आज निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्या हिशोबानं आम्ही आज मॅडमला निवेदन दिलं, जोपर्यंत आमच्या गावाचा रस्ता होणार नाही तोपर्यंत आमचा निवडणुकीवर बहिष्कार असेल असं आम्ही सांगितलेलं आहे सर्व त्यांना.
माझं नाव विजय नामदेव केंद्रे. मी मुक्काम ब्रह्मवाडी, तहत सिंदगी बुद्रुक रहिवासी इथं असून इथून मी एक पारदर्शक शेतकरी आहे. गावासाठी अतिशय तळमळीचा शेतकरी आहे आणि सर्वांसाठी सहकार्य करणारा मी कार्यकर्ता आहे. मी आयुष्यभर पक्षाच्या काम करण्यासाठी मी आयुष्य झुंजवत आलेलं आहे आजपर्यंत. तरी माझ्या कष्टासाठी कोणत्याच कोणत्या नेत्यांनी माझ्या गावाच्या रस्त्याच्या कामासाठी कुठलंच नियोजन केलेले नाही. आम्ही भरपूर नेत्याकडे गेलो, पाठपुरावा केलो, तरी आमच्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. माझ्या गावामध्ये 560 मतदान आहे. माझ्या गावामध्ये 2-3 इतर जातीचे समाज सध्या गावामध्ये आम्ही राहतो, गुन्ह्या गोविंदाने राहतो. आमच्या गावामध्ये कुठलाच मतभेद नसून आमच्या गावामध्ये एवढी एकी असून सध्या आमच्या गावामध्ये कुठलीच आम्हाला योजना नाही. पाण्याचं गावाला फिल्टर नाही, गावाला पाण्याचं शुद्ध पाणी सध्या प्यायला मिळत नाही आणि रस्त्याची तर दुरावस्था भरपूर झालेली आहे. तरी प्रशासनाकडे आम्ही वेळोवेळी विनंती करून सध्या रस्त्याचे काम होत नाही. आमचं गाव छोटंसं असल्यामुळं मोठे नेते लोक आमच्याकडे लक्ष देत नाहीत.
तरी आमच्या गावामधून प्रत्येक शेतकऱ्याला अहमदपुरापर्यंत येऊस्तोवर आम्हाला 10 ते 12 किलोमीटरचं अंतर आहे. आमच्या गावामध्ये छोटा हत्ती नाही, मोठा आयसर नाही, वाहन नसून आम्हाला मोहग्याचं सहकार्य घ्यावं लागतं. मोहग्यामध्ये प्रत्येक वाहनं भेटल्या जातात, पण आम्ही मोहग्यावाल्याले वाहनवाल्याले फोन केल्याच्या नंतर तुमच्या गावचा रस्ता खराब झालेला आहे, आम्ही माल न्यायला येऊ शकत नाही, आमच्या गावामध्ये ट्रॅक्टरची शक्यता कमी आहे, म्हणून आम्ही पाठपुरावा करून मोहग्या संघ संपर्क जास्त असल्यामुळं प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे, तरी आमचा रस्ता एवढा करून द्यावं. आतापर्यंतच्या काळामध्ये भरपूर वेळेस आम्ही आमदारकडे गेलो, खासदारकडे गेलो, तरी आमची कोणी दखल घेत नसल्यामुळं शेवटचा पर्याय म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीचं विलक्षण लागलेलं आहे. यामधून या माध्यमातून तरी आमचा रस्ता होईल का अशी अपेक्षा ठेवून आम्ही तहसीलदार मॅडमना येऊन आज निवेदन दिलेलं आहे. तरी प्रशासनानं आमची दखल घेऊन आमचा रस्ता करून द्यावं एवढीच आमची विनंती राहील.